खेड शहरातील बज़्म इमदादियाच्या एम आय बी गर्ल्स हायस्कूल एण्ड ज्युनिअर कॉलेजमध्ये मार्च दोन हजार चोवीसच्या एस एस सी आणि एच एस सी परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ ए ई कालसेकर कॅम्पस येथे शनिवारी एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता संस्था अध्यक्ष ए आर डी खतीब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी हलीमा खतीब, शफी खतीब, अनावर परकार, अहमद कौचाली आणि मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार उपस्थित होते. हनिफा मोटलेकरने तिलावत तर शिफा ठाकूरने नात ए पाकचं गायन केलं. रहिमा बेबल अँड ग्रुपने स्वागत गीत गायलं. मुख्याध्यापक परकार सरांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट करून पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचं स्वागत केलं. यानंतर उच्च शिक्षित माजी विद्यार्थिनी तसेच दहावी आणि बारावीच्या सर्व यशस्वितांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. शफी खतीब यांनी सर्व यशस्वितांचे कौतुक करताना खडतर आव्हानांना पेलण्याचं आवाहन केलं. अहमद कौचाली यांनी नवीन शिक्षण धोरणावरती प्रकाश टाकला. आपल्या अध्यक्षीय भाषणात ए आर डी खतीब सरांनी सर्व यशस्वितांचे कौतुक करताना भविष्यकालीन प्रगतीसाठी शुभेच्छा देताना संस्थेने केलेल्या प्रगतीचा आढावा घेतला. रिदा मारूफ यांच्या आभार प्रदर्शनाने समारोप करण्यात आला. सूत्रसंचालन रुबीना कडवईकर आणि स्नेहल खेडेकर यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशासाठी सांस्कृतिक विभागाने कष्ट घेतले आणि या सर्वांना कर्मचारी वर्गाकडून मोलाची साथ लाभली.